कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. ताम्हिणी घाटाजवळ एका धोकादायक वळणावरती बसचा भीषण अपघात झालाय. बस दरीमध्ये कोसळून पाच जण ठार झाल्याची माहिती आहे, तर पस्तीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. चाकण इथून महाडला लग्नासाठी जात असताना आज सकाळच्या सुमारास अपघात झाल्याची माहिती मिळतेय. बसमध्ये चाळीसच्या आसपास प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. ताम्हिणी घाटातील वॉटरफॉल पॉईंटजवळ भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली. एका प्रवासी ट्रॅव्हलचा ताबा सुटल्यानं ती पलटी झाली असून ह्या दुर्घटनेमध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. सोबतच अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ही ट्रॅव्हल्स चाकणवरून वीरवाडीला महाडला लग्नाला चाललेली होती. पाच जण जागीच ठार झाले असून तीन महिला आणि दोन पुरुषांचे मृतदेह बाहेर काढल्याची माहिती मिळतेय.
अ, अपघात हा ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाल्याचं प्राथमिक स्थितीत दिसतंय. अ, ड्रायव्हरला अ, घाटातील वळणावरती बस नियंत्रित न झाल्यामुळे पलटी झाल्याने अपघात झाल्याचं दिसतंय. सध्या अ, परिस्थिती नियंत्रणात असून सर्व जखमी आणि मयत इसमांना अ, दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. अ, स- सध्या जी माहिती आमच्याकडे आहे त्याप्रमाणे सत्तावीस जखमी आहेत आणि पाच मयत झालेले आहेत.
आज सकाळी दहा वाजता ताम्हणघाटात ॲक्सिडेंट झाल्याचे कळाले. त्यानंतर जवळपास माझ्याजवळ पस चौतीस रुग्ण या रुग्णालयात दाखल झाले होते. त्याच्यातले तीन रुग्ण जे आहेत त्यांची त तब्येत जास्त चिंताजनक असल्या कारणामुळे आपण त्यांना ससून रुग्णालय पुणे, पुण्याचे रहिवासी असल्या कारणामुळे एकशे आठच्या गाडीत डॉक्टरांसहित रुग्ण तीन संदर्भित केलेले आहेत. आणि बाकीचे जे पेशंट उर्वरित आहेत ते ते सध्या काहींना किरकोळ जखमा झालेल्या आहेत, काहींना डोक्यांना मार आहे, पण ते सध्या स्टेबल आहेत. आपण त्यांच्या तपासण्या C T scan, x ray करून त्यांच्यावर इथे आपल्याकडे सध्या उपचार करत आहोत. आणि या अपघातामध्ये पाच रुग्ण हे जे आहेत ती मृत पावलेली आहेत. त्याच्यामध्ये आणि ही सगळी जी होती ती महाड येथील बारवाडी इथे लग्नासाठी येत होती.
अपघातस्थळी बचावकार्य सुरू असून अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. दरम्यान मृतांची संख्या वाढण्याची भीतीही व्यक्त केली जाते. संगीता धनंजय जाधव, गौरव अशोक दराडे, शिल्पा प्रदीप पवार, वंदना जाधव अशी चार मृतांची नावं, पाचव्या मृत व्यक्तीचं नाव अजूनही समजू शकलेलं नाही. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. ट्रॅव्हल्समध्ये अडकलेल्या अनेकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. पुण्यावरून रायगड दिशेकडे येत असताना तीव्र उतारावरती अंदाज न आल्यानं हा अपघात घडलाय. अपघातामध्ये एकूण पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते असा अंदाज व्यक्त केला जातोय. पंचवीसहून अधिक प्रवासी जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. अपघातस्थळी माणगावमधील रुग्णवाहिकांनी जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. रायगडच्या ताम्हिणी घाटामध्ये एका खासगी बसचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये बसमधील काही प्रवासी जखमी झालेले आहेत. पुण्यावरून रायगडच्या दिशेकडे येत असताना ताम्हिणी घाटातील तीव्र वळणावरती ही बस कलंडली आणि अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. एकूण पंचेचाळीस प्रवासी बसमधून प्रवास करत होते. त्यामधील बरेचसे प्रवासी जखमी असल्याची माहिती मिळतेय. काही प्रवासी बसखाली अडकून पडल्यानं त्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कोकण कट्टा न्यूज, रायगड.